हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर मी आहे अलिशान शेख आणि माझ्या Marathi zaika चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ब्रेड पासून एकदम टेस्टी असे गुलाबजामुन बनवणार आहे. जर तुम्हाला माझी ही गुलाबजामुनची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घेता बनवायला सुरुवात करूया. तर ब्रेडचे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी इथे एक पॅकेट ब्रेड घेतलेले आहे आणि हा छोटे वाले ब्रेड आहे. तर आता आपण याला साईडला ठेवू आणि जी त्याची साईडची काट आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही चाकून पण करू शकता, पाहिजे तर कात्रीने सुद्धा कट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण त्याचे जे काट आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर सर्व ब्रेडचे जे आपण काट असेच कट करून घेणार आहे. तर खूप टेस्टी हे ब्रेडचे गुलाबजामुन लागतात. तर आता अशाच प्रकारे आपल्याला समजे ब्रेडचे हे काट काढून घ्यायचे आहे. जे त्याचे काट आहे ते पण वायाला जात नाही, तुम्ही त्याचे ब्रेड क्रम्ब बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये. तर अशा प्रकारे आपण इथं समजा जे ब्रेडचे काट काढून घेतलेले आहे. तर जे त्याचे काट निघलेले आहे ते आपण साईडला काढून घेऊ. तर हे बघू शकता तुम्ही आपले समजे ब्रेडचे जे काट एकदम असे छान निघलेले आहे. तर आता आपण एक मिक्सरचं भांड घेऊ इथं आणि जे ब्रेड आहे त्याला आपण असं तोडून टाकायचं आहे. वाटलं तर तुम्ही हाताने पण असं बारीक करू शकता. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण जे आहे ते तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे. तर आता आपण याला मिक्सर मधून काढून घेणार आहे. तर हे बघा, मी हे जे मिक्सर मधून काढून घेतलेलं आहे त्याचं किती छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ त्याला. तर मस्त आपलं हे ब्रेडचं जे मिश्रण आहे ते काढून झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी एक वाटी दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडर ना खूप छान टेस्टी असे हे गुलाबजामुन बनतात. आता छानपैकी त्याला मिक्स करायचं आहे, दोन्ही एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दुसरं काही नाही टाकायचं आहे. आता आपण याला थोडं थोडं दूध टाकून याला चांगलं असं मळून घेणार आहे. जसं आपण गुलाबजामुनचं पीठ मळतो तस प्रकारे याचं पण पीठ मळायचं आहे.
तर दूध हे जे मी थंडच घेतलेलं आहे, जे पॅकेट मधलं असतं तेच दूध मी वापरलेलं आहे. तर आपण आता थोडं थोडं टाकून त्याला मळून घ्यायचं आहे. एकदा जर जास्त टाकलं तर ते पातळ होईल, त्यामुळे थोडं थोडं आपल्याला जसं लागेल तसं आपण टाकून याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. जे पीठ आहे आपलं छान असं मळून झालेलं आहे. तर छानपैकी त्याची मालिश करू आपण आणि छान असे मग आपले जे गुलाबजामुन तयार होतात. तर मस्त आपलं हे गुलाबजामुनचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तरी तुम्ही थोडं तेलाचा हात लावून त्याला आणखी छान असं मळून घेतलेलं आहे. तर आता आपलं मस्त असं हे पीठ मळल्या गेलेलं आहे. तर आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटं असं ठेवणार आहे झाकण ठेवून त्याच्यावर. तर आता आपण इथे एक झाकण ठेवू आणि दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे आणि जे आपलं जामुनचं पीठ आहे ते छान असं भिजलेलं आहे. तर आता आपण त्याचं थोडं हाताने त्याला मळून घेऊ आणि मस्त त्याचे असे गुलाबजामुन इथं बनवणार आहे. तर आता आपण त्याचे जसे आपण गुलाबजामुन बनवतो तेच प्रकारचे हे गुलाबजामुन बनवायचे आहे. तर खूप मस्त याचे गुलाबजामुन बनवता येतात, अजिबात चिरत नाही, फाटत नाही, काही नाही. मस्त असे हे गुलाबजामुन तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता अशाच प्रकारे आपण समजे जे गुलाबजामुन इथं बनवून घेणार आहे. तर खूप असे मस्त हे गुलाबजामुन बनवता येतात, लहान मुलं सुद्धा असे बनवता येतात त्यांना, इतके मस्त हे गुलाबजामुन बनतात. तर आता अशाच प्रकारे समजा आपण गुलाबजामुन इथं बनवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त आपले हे गुलाबजामुन ब्रेडचे तयार होतात. तर अशाच प्रकारे मी इथं समजे हे गुलाबजामुन बनवून घेतलेले आहे. तर आपले समजे गुलाबजामुन इथं बनवून झालेले आहे. तर इथे हे एक ब्रेडच्या पॅकेटमध्ये हे पंचवीस गुलाबजामुन तयार झालेले आहे. तर चला आता आपण याला तळायला घेऊया. तर इथे मी तेल ठेवलं होतं तापवायला, तेल छान आपलं असं गरम झालेलं आहे. तर जास्त गरम पण नाही करायचं, मीडियम गॅसवर याला मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. तर एक एक करता आपण समदे गुलाबजामुन असे सोडत जाऊ आणि छान असं तेलामध्ये याला तळून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहिलं ना मग जे गुलाबजामुन आहे चौकून सारखेच असे तळले जातात. तर असं मंद गॅसवरच याला तळून घ्यायचं आहे.
तर बघू शकता आता आपला जे जामुनचा कलर आहे ते चेंज झालेला आहे. तर आता आपण याला छानपैकी असं आणखी थोडं कलर येऊन देऊ. तर बघा मस्त आपल्या गुलाबजामुनला कलर आलेला आहे. तर आता आपण याला काढून घ्यायचं आहे. तर मस्त आपले हे ब्रेडचे गुलाबजामुन तयार होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त आपले हे ना फाटत नाही, तुटत नाही, काहीच नाही, मस्त गुलाबजामुन हे तयार होतात. तर अशाच प्रकारे जे राहिलेले गुलाबजामुन आहे ते सुद्धा आपण तळून घेणार आहे. तर याला बी दोन तीन मिनिटांनंतर आपण हलवत राहू, म्हणजे आपले जे गुलाबजामुन चौकून चांगले असं तळले जातात. तर अशा प्रकारे आपले हे गुलाबजामुन बघू शकता तुम्ही तळून झालेले आहे. तर आता गुलाबजामुन तळून झालेले आहे, त्याला आपण बाजूला ठेवू आणि त्याची चाशणी करून घेऊ. तर इथं आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये दीड वाटी पाणी टाकणार आहे. तर इथे मी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला जास्त घट्ट पण पाक नाही करायचा आहे. तर याच्यामध्ये मी इलायची टाकलेली आहे, इलायची पावडर, त्याला छान मिक्स करून घेऊ. आणि इथं मी थोडासा कलर टाकलेला आहे ऑरेंजवाला. तर छान आपली अशी ही चाशणी तयार झालेली आहे, बघू शकता. तर मस्त आपली चाशणी तयार झालेली आहे. तर आता आपण जे तळलेले गुलाबजामुन ते त्याच्यात टाकून घेऊ आणि याला आता आपण अर्धा तास पर्यंत असे ठेवू. तर अर्धा तासानंतर मस्त आपले हे गुलाबजामुन तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर एकदम टेस्टी असे हे ब्रेडचे गुलाबजामुन तयार होतात. खायला पण खूप टेस्टी लागतात, जसे आपले गुलाबजामुन लागतात तसेच सेम हे गुलाबजामुन खायला पण लागतात. तर अशा प्रकारे आपले हे ब्रेडचे गुलाबजामुन तयार झालेले आहे. तर बघू शकता मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते, इतके मस्त हे गुलाबजामुन तयार झालेले आहे. तोंडात टाकताच असे विरघळणारे हे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहे. जर तुम्हाला माझी ब्रेडची गुलाबजामुनची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.